राम राम करावा रीतीने आणि परमार्थ करावा भक्तीने. धन्यवाद. फार मोठी शक्ती आहे. भक्ती मार्गाने प्रत्यक्ष साक्षात परमेश्वराची प्राप्ती होते. फक्त ती भक्ती उच्च कोटीची असली पाहिजे, मनापासून असली पाहिजे. जशी प्रल्हादाची भक्ती, हनुमंताची भक्ती, शबरी मातेची ह्या झोपडीत मी त्यांचं स्वागत करीन, त्यांना रानमेवा खाऊ घालीन, त्यांची मी मनोभावे सेवा करीन आणि माझ्या जन्माचं सार्थक होईल. अशी शबरी माता. आणि काय योगायोग आहे बघा दया काकू, आज शबरी मातेची जयंती आहे. असं हे औचित्य साधून आम्ही हे भजन खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. बघूया शबरीचं भजन. आज असा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आलेला आहे. असं भजन आपण जेव्हापासून अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अंगना सजाऊंगी, आएंगे तो अंगना सजाऊंगी, आएंगे तो अंगना सजाऊंगी, आएंगे तो अंगना सजाऊंगी। जला के दिवाली मैं मनाऊंगी, जला के दिवाली मैं मनाऊंगी, जला के दिवाली मैं मनाऊंगी, जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के ताला खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के ताला खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी। मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी। मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी। मेरे जन्म के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्म के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के ताला खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के ताला खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। मीठे मीठे मैं प्रभु को खिलाऊंगी, मीठे मीठे मैं प्रभु को खिलाऊंगी, मीठे मीठे मैं प्रभु को खिलाऊंगी, मीठे मीठे मैं प्रभु को खिलाऊंगी। प्यारे प्यारे राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे। प्यारे प्यारे राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम।
आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आ गए, राम आ गए, राम आ गए, राम आ गए, राम. झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना लगाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
हो नलिनी वहिनी.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है. राम नाम का भगवा झाड़ा भारत में लहराया है, भारत में लहराया है. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है. राम नाम का भगवा झाड़ा भारत में लहराया है. राम नाम का पीतल प्याला, राम नाम का पीतल प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम. अंबिका रुद्राणी मयूरवाहना आली सरस्वती नंदीवरती आली पार्वती. मयूरवाहना आली सरस्वती नंदीवरती आली पार्वती. महिषमर्दिनी सिंहावरती नमो देवी नारायणी. महिषासनी सिंहावरती नमो देवी नारायणी. यावया गोंधळ साजणी रेणुका अंबिका रुद्राणी. यावया गोंधळ साजणी रेणुका अंबिका रुद्राणी. शैलपुत्रा कुष्मांडिनी स्कंद माता स्मरामणी. चंद्रघंटा कुष्मांडिनी स्कंद माता स्मरामणी. यावया गोंधळ साजणी रेणुका अंबिका रुद्राणी. यावया गोंधळ साजणी रेणुका अंबिका रुद्राणी. कात्यायनी कालरात्री महागौरी सिद्धिदात्री. कात्यायनी महारात्री महागौरी सिद्धिदात्री. महामाया ही भगवती अंबाजोगाई भवानी. महामाया ही भगवती अंबाजोगाई भवानी. यावया गोंधळ साजणी रेणुका.
काठीत काऱ्या गौरणी साऱ्या पाण्याला. अनमंती सांग यशोदे काय करावा कान्हाला. तरळम तरळम हा. रागणी फोडून जाऊया, दही दूध चोरून खाऊया. यशोदे आवर त्याला मोर जीवाला फार. वाढले बोलून जातोया, वाढले खेळून पळतोया. सावळा पोर तुझा रोज करी बेजार. त्याला समजावून झालं, कैकदा गाऊन झालं.
तुझी नाही धडकत आता इकडं राहू नको.
सरे पाखरू रानाच देतया सांगावा, वाट माहेराची चाल घालते. सय दाटते दाटते पंचमी सणाला, गंगा यमुना गडोळी नाचते. नाग पंचमीचा आला सण, पुण्याईच मागू दान, कृपा तुझी आम्हावर राहू दे. आग पान हिरव्या चुड्यान, कुंकवाच मागू लेन, औषध लेकराला लागू दे. दृष्ट ना लागू कुणाची, राहू दे साथ सुखाची.
आपल्यामध्ये महाराष्ट्र प्रबंधभूमी म्हणून जो आपण न्यूज चॅनल बघतो, जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर वन आपण त्याला म्हणतो आणि ह्या सगळ्या न्यूज चॅनलला आपल्यापर्यंत पोचवणारे आपल्यातलेच अत्यंत धार्मिक वृत्तीने कोरोना कालावधी असो किंवा सगळ्या गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सद्यस्थितीची माहिती पुरवणं आणि अत्यंत अवघड परिस्थितीमधनं काम करणारे आपल्यातले हरीश भाऊ मारू यांची आज महाराष्ट्राच्या महाराष्ट्र न्यूजचे एडिटर म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर आपल्या संपूर्ण गजानन भक्त परिवाराच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि विजू काका पोफळे आणि डॉक्टर डांगे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यावं आणि त्यांचा यथोचित सन्मान करावा. आणि एक विशेष तुम्हाला सांगतो, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता सातत्याने समाजामध्ये कार्यरत असणारं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा स्वतःचा उत्तम असा मालेगावचा साडी आडतचा व्यवसाय तो सांभाळून आपली सेवा ते या चॅनलला देत असतात. आणि मला सांगायला आनंद वाटतो की कुठल्याही अपेक्षेचं अपेक्षा न ठेवता अत्यंत त्यांचा दिवस दिवस ते एखाद्या गोष्टीला वेळ देतात आणि आपल्या मंदिराचा प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक उत्सव हे उलट आहे. नितीन भाऊ, तो कार्यक्रम सुरू झाला का बघा, म्हणजे आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचा माहिती ठेवणं आणि त्या विषयात इन्व्हॉल्व होऊन स्वतः विचारणं आणि कुठलीही न करता निश काय त्याला म्हणायचं की कुठलेही मनात हे न करता मनमुरादपणे त्या कार्यक्रमाचा आनंद संपूर्ण महाराष्ट्राला पोहोचवण्याचं काम ते आपलं करतात. तर अशा व्यक्तिमत्वाचा सत्कार करायला आणि अशी सार्थ निवड आहे, तर मी विजू काकांना आणि डॉक्टर डांगेंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सन्मान करावा.
तू उठू नको.
गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय गजानन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.